अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद उस्मानाबाद माननीय अध्यक्ष साहेब छगनराव भुजबळ साहेबांच्या आदेशानुसार आज जिल्हाधिकारी कार्यालय उस्मानाबाद येथे माननीय मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देण्यात आलेले आहे. त्यामध्ये ओबीसी व V J N T या प्रवर्गाच्या प्रमुख मागण्या आहेत. त्यामध्ये राज्य मागासवर्ग आयोगावर ओबीसी V J N T प्रवर्गातील व्यक्तींची नियुक्ती करण्यात यावी. त्यामध्ये प्रमुख मागण्या आहेत वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळ अंतर्गत विविध योजना राबविल्या जातात. त्या भागभांडवल वाढ करण्याची अत्यंत गरज असून त्यामध्ये तीनशे कोटी भागभांडवल उपलब्ध करून द्यावे. त्यामध्येच इतर मागासवर्ग महा महाविकास महामंडळे यामध्ये पाचशे कोटी इतकी वाढ करण्यात यावी व राष्ट्रीय जनगणनेत इतर ओबीसी स्वतंत्र जनगणना जनगणना करण्यात यावी व शासकीय सेवेतील इतर मागासवर्गीयांचे रिक्त पदांचा अनुसूचित तातडीने भरण्याचा भरण्याबाबत कारवाई सुरू करण्यात यावी व सुप्रीम कोर्टाने जो मराठा आरक्षणाला स्थगिती दिलेली आहे त्यामध्ये महाराष्ट्र शासनाने सर्वतोपरी प्रयत्न करून मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावे व महाराष्ट्र शासनाकडून विविध प्रवर्गातील पात्र विद्यार्थ्यांना शासकीय वसतिगृहाचा लाभ मिळालेला नाही. त्यामध्ये साठ हजार जो विद्यार्थ्यांना निधी देण्यात येतो त्यामध्ये ओबीसी विद्यार्थ्यांना सोळा हजार निधी देण्यात यावा असे विविध मागण्या महात्मा फुले समता परिषद उस्मानाबादच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय येथे माननीय मुख्यमंत्री साहेबांना देण्यात आलेले आहे. त्यासोबतच सावित्रीबाई फुले घरकुल योजनेअंतर्गत शंभर कोटी इतका निधी शासनातर्फे पुरवण्यात यावा व सोबतच महाज्योती या संस्थेकरिता अडीचशे कोटी इतका निधी उपलब्ध करून द्यावा. हे प्रमुख मागण्या ओबीसी V J N T या प्रवर्ग या, या प्रवर्गासाठी शासनाने मान्य करण्यात यावे. जर ही मागण्या मान्य नाही झाल्या तर अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद यांच्या वतीनं तीव्र महाराष्ट्रभर तीव्र उपोषण व आंदोलन छेडण्यात येईल.
अखिल भारतीय समता परिषद उस्मानाबाद जिल्ह्याच्या वतीने आज निवेदन देण्यात आलेले आहे मुख्यमंत्र्यांना की राज्य शासनाने मराठा आरक्षणाचा जो कायदा मंजूर केलेला आहे व ज्या मुंबई उच्च न्यायालयाने मान्यता दिलेली आहे ज्याला त्याला मा सर्वोच्च न्यायालयाने अंतिम अंतरिम स्थगिती दिलेली आहे, ती उठवण्यासाठी राज्य शासनाने सर्वतोपरी प्रयत्न करावे ही आमची अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेतर्फे मागणी आहे.